राम मंदिर आंदोलनाच्या वेळेस उपस्थित असल्याचे पुरावेही मागण्यात आले. मात्र आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कारसेवक असल्याचा फोटोच दाखवला. कारसेवक असल्याचा फोटो शेअर करत फडणवीसांनी विरोधकांना सणसणीत प्रत्युत्तर दिलंय. अयोध्येला जाणाऱ्या कारसेवकांची नागपूर रेल्वे स्टेशनवर गर्दी उसळली होती आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीसही दिसत असल्याचा फोटो शेअर करण्यात आलेला आहे. अमर काणे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अमर, आपण बघतोय की देवेंद्र फडणवीसांनी थेट पुरावाच दाखवलेला आहे. नेमका या फोटो संदर्भात काय माहिती दिलेली आहे फडणवीसांनी?
खरं तर नवभारत हा जो वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेला तत्कालीन तो फोटो आहे. कारसेवेदरम्यानच्या देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कारसेवा केली असल्याचं त्या फोटोतून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर एकीकडे विरोधक टीका करत आहे की देवेंद्र फडणवीस यांनी कारसेवा केली नाही आणि त्याचे पुरावे देण्याकरता देवेंद्र फडणवीस यांनी हा सगळा फोटो स्वतः ट्विट करून सांगितलं की कारसेवेच्या वेळेस आम्ही किती अडचणी सोसल्या. आणि किंबहुना काल नागपुरातल्या बडकस चौकात जिथून कारसेवेचा पहिला जथ्था रवाना झाला होता तिथे येऊन सुद्धा त्यांनी सगळ्या आठवणींना उजाळा दिला होता आणि विरोधकांवर सुद्धा जोरदार टीका केली होती की आमंत्रण नाकारणाऱ्यांवर त्यांनी ही सगळी टीका केली होती. आणि त्यानंतर त्या पाठोपाठ आज कारसेवेचा देवेंद्र फडणवीस यांनी पुरावा देणारा हा संपूर्ण फोटो दिलेला आहे. उद्या रामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठा होत असताना देवेंद्र फडणवीस सुद्धा सगळ्या रामाबाबतचे जे सर्व कार्यक्रम होतात आहे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर त्या सगळ्या कार्यक्रमांना सुद्धा आवर्जून उपस्थित लावत आहे.
बिलकुल, धन्यवाद अमर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर देवेंद्र फडणवीसांनी हा फोटो शेअर करत यावेळेस एक ट्विट देखील केलेला आहे आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी या संपूर्ण फोटो संदर्भातली माहिती देखील दिलेली आहे.